सस्नेह निमंत्रण. महालक्ष्मी ज्वेलर्स सोने चांदी व खडे या नवीन दालनाचा उद्घाटन समारंभ शनिवार दिनांक 12 ऑगस्ट 2017 रोजी सकाळी 10 वाजून 45 मिनिटे या शुभमुहूर्तावर आयोजित केला आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय सौ आशाताई बुचके, शिवसेना गटनेत्या, जिल्हा परिषद पुणे. माननीय श्री श्यामभाऊ पांडे, नगराध्यक्ष, जुन्नर नगर परिषद. माननीय श्री दिनेश भैया दुबे, नगरसेवक, जुन्नर नगर परिषद. माननीय श्री कैलास घोडके साहेब, पोलीस निरीक्षक, जुन्नर पोलीस स्टेशन. आपले नम्र मधुकर कारंडे, कैलास खरात. स्थळ शॉप नंबर 12, न्यू हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे कॉम्प्लेक्स, धान्य बाजार, जुन्नर, जिल्हा पुणे.